मित्रांनो, कायद्याचा अभ्यास करत असताना आपल्याकडे काही संज्ञा अशा आहेत की ज्या आपल्याला सततच गोंधळामध्ये टाकतात. म्हणजेच ancestral property, coparcenary property, blended property या सगळ्या कन्सेप्ट अभ्यासताना आपलं नेहमीच कन्फ्युजन होतं. मराठीमध्ये या सगळ्यासाठी आपण एकच शब्द वापरतो, तो म्हणजे वडिलोपार्जित मिळकत. पण कायद्यामध्ये मात्र वडिलोपार्जित मिळकत या एका शब्दाच्या आड अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मालमत्तांचा समावेश होतो. म्हणजेच ancestral property, coparcenary property, joint family property, blended property असे शब्द जेव्हा आपण वाचतो, ऐकतो आणि मग गोंधळून जातो. आपल्याला वाटतं की हे सगळं जे आहे ते एकाच समान अर्थाचं आहे, पण कायदा मात्र तसं मानत नाही. इथं प्रत्येक प्रॉपर्टीचा वेगळा अर्थ आहे, वेगळी अट आहे, वेगळा कायदेशीर परिणाम आहे. आणि इथंच आपल्या समजुती आणि कायद्याच्या संज्ञा ह्याच्यामध्ये मोठा गोंधळ होतो. कारण आपल्याला हे शब्द इंग्रजीत तर मिळतातच, पण मराठीमध्ये आपल्या भाषेमध्ये हे स्पष्टपणे समजावं असं भाषांतर आपण कधीच वापरत नाही. म्हणूनच सगळ्याच प्रॉपर्टीजना आपण वडिलोपार्जित म्हणून मोकळे होतो. पण न्यायालय जेव्हा विचारतं की कोणत्या नियमाखाली आणि कोणत्या हक्कानं, आणि इथूनच केसची दिशा ठरत असते. म्हणूनच तुमचा गोंधळ दूर करणारा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कारण या संज्ञा जर स्पष्टपणे समजल्या नाहीत तर कोर्टासमोर किंवा तुम्ही कायद्याचे विद्यार्थी असाल तर परीक्षेमध्ये तुमचं म्हणणं नीटपणे मांडणं फार अवघड होतं. मित्रांनो, हिंदू महिलांचा मालमत्तेतील हक्क या विषयावरचा एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ मी आधीच बनवलेला होता. जर तो तुम्ही पाहिलेला नसेल त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर कायद्याच्या विषयातले असेच अनेक अभ्यासपूर्ण व्हिडिओज मी बनवत असते. तुम्ही जर या सगळ्या विषयांमध्ये इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सगळ्यात पहिला प्रकार पाहूया, तो म्हणजेच Ancestral property म्हणजेच वडिलोपार्जित मिळकत. आता हिंदू कायद्यानुसार वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे अशी मालमत्ता जी मुलाच्या वडिलांच्या वडिलांच्या वडिलांपासून म्हणजे ग्रेट ग्रँडफादर पासून मिळालेली असते आणि जी प्रत्येक पिढीमध्ये वाटप न करता पुढच्या पिढीकडे जात आलेली असते. म्हणजे अशा मालमत्तेचं जे मूळ आहे ते कमावलेलं नसून ती वारशानं मिळालेली असते आणि ही मालमत्ता कमीत कमी चार पिढ्यांपर्यंत सातत्यानं चालत आलेली असते. ग्रेट ग्रँडफादर, ग्रँडफादर, फादर आणि सन या प्रकारच्या मालमत्तेमध्ये मुलगा किंवा मुलगी जे आहेत यांचा हक्क जन्मतःच तयार होत असतो. म्हणजे वडिलांनी नावात लावलेलं असो किंवा नसो, वडिलांनी लिहून दिलेलं असो किंवा नसो, तो किंवा ती त्या मालमत्तेचा वाटेदार म्हणजे को पार्सनर मानला जातो.
मात्र सगळ्या वारशानं मिळालेल्या मालमत्ता ज्या असतात त्या वडिलोपार्जित मानल्या जात नाहीत. जर मालमत्तेवरती पूर्वी वैध स्वरूपामध्ये वाटप झालेलं असेल किंवा ती मालमत्ता नंतर विकत घेतलेली असेल तर ती वडिलोपार्जित मानली जात नाही. आता थोडक्यात काय लक्षात ठेवायचं आहे तर वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे चार पिढ्यांपर्यंत वाटप न झालेली वारशानं आलेली मालमत्ता, ज्या मालमत्तेवरती मुलांचा किंवा मुलींचा हक्क जो असतो तो जन्मतःच तयार होतो. आता पुढचा प्रकार आहे तो म्हणजे को पार्सनरी मालमत्ता. आता को पार्सनरी प्रॉपर्टी म्हणजे काय तर सहहिस्सेधारकांची मालमत्ता. आता हिंदू कायद्यानुसार को पार्सनरी मालमत्ता म्हणजे अशी मालमत्ता जी Hindu undivided family H U F च्या चार पिढ्यातल्या सदस्यांमध्ये सामायिक स्वरूपामध्ये अस्तित्वात असते, जिथं प्रत्येक कोपार्सनरला जन्मतःच मालमत्तेचा हक्क प्राप्त झालेला असतो. तर या कोपार्सनर्स मध्ये पूर्वी फक्त पुरुष सदस्य असायचे, परंतु दोन हजार पाच मध्ये हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये झालेल्या सुधारणा म्हणजे Hindu Succession Amendment Act two thousand five नुसार आता विवाहित किंवा अविवाहित मुलगी सुद्धा कोपार्सनर असते आणि तिला सुद्धा जन्मतःच हक्क प्राप्त होतो. आता मला माहिती आहे की Ancestral property आणि Co parcenery property या दोन संकल्पना आहेत त्या तुमच्या डोक्यामध्ये सतत एकमेकांमध्ये मिसळत राहिलेल्या असतात आणि त्यात पुन्हा चार पिढ्या हा समान घटक येत असल्यामुळं गोंधळ फार जास्त वाढतो, माझाही वाढायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या दोन्ही कन्सेप्ट आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, ही एक कन्सेप्ट नाही. Ancestral property म्हणजे काय, फक्त ती मालमत्ता जी तुमच्या ग्रेट ग्रँडफादर पासून पुढच्या पिढ्यांमध्ये वाटप न होता वारशानं चालत आलेली असते, म्हणजे त्या मालमत्तेवर तुम्ही जन्मानच हक्कदार होत असता. पण को पार्सनरी प्रॉपर्टी म्हणजे काय, ही अशी एक व्यापक संकल्पना आहे. ही कोणतीही अशी मालमत्ता असू शकते, ती अँसेस्ट्रल असो वा सेल्फ अक्वायर्ड असो, जी हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये समाविष्ट करून ठेवली गेलेली असते आणि ज्या मालमत्तेवरती एच यू एफ मधल्या चार पिढ्यांच्या थेट वंशांचा वंशजांचा सामायिक हक्क असतो. आता थोडक्यात सांगायचं झालं तर काय, अँसेस्ट्रल मालमत्ता जी असते ती कोपार्सनरी असते, पण सगळ्या कोपार्सनरी मालमत्ता या अँसेस्ट्रल असतीलच असं काही नाही. कधी कधी स्वतः कमवलेल्या प्रॉपर्टीचा मालक ती प्रॉपर्टी जी असते ती एच यू एफ मध्ये मिसळतो आणि मग ती मालमत्ता सुद्धा कोपार्सनरी मालमत्ता बनून जाते. पण ही प्रॉपर्टी मिसळलेली प्रॉपर्टी जी असते ती मात्र काही अँसेस्ट्रल मानता येत नाही.
आता पुढचा प्रकार म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी. सगळ्यात सोपं म्हणजे अशी मालमत्ता जी एखाद्या व्यक्तीनं स्वतःच्या वैयक्तिक हक्कातून मिळवलेली असते. उदाहरणार्थ त्या व्यक्तीनं स्वतःच्या पगारातून घेतलेली जमीन, त्याच्या नावावरती असलेला फ्लॅट किंवा व्यवसायातून मिळवलेली अशी कोणतीही मालमत्ता. पण लक्षात घ्या, ही व्याख्या इतक्यावरच थांबत नाही. जर एखाद्या व्यक्तीला काही मालमत्ता वडिलोपार्जित वाटपातून त्याच्या नावावरती स्वतंत्ररित्या मिळालेली असेल किंवा कुणीतरी त्याला बक्षिसानं दिलेली असेल आणि ते बक्षीस हिंदू अविभक्त कुटुंबाच्या पैशातून नसेल किंवा जर त्या माणसाला ती प्रॉपर्टी कुणीतरी इच्छापत्रानं म्हणजे मृत्यूपत्रानं दिलेली असेल तर या सगळ्या मालमत्ता ज्या असतात त्या सुद्धा कायद्याच्या दृष्टिकोनातून सेल्फ अक्वायर्ड मानल्या जातात. थोडक्यात सांगायचं झालं तर सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी म्हणजे व्यक्तीच्या वैयक्तिक प्रयत्नातून, वैयक्तिक नात्यांमधून किंवा स्वतंत्र हक्कातून मिळालेली मालमत्ता जी जन्मतःच इतर कोपार्सनर्सना आपोआप मिळत नाही आणि जी व्यक्ती ती प्रॉपर्टी मिळाल्यानंतर तिच्या इच्छेनुसार वाटू शकते, दान देऊ शकते किंवा विकू सुद्धा शकते. आता पुढचा प्रकार म्हणजे Joint family property. आता अशी मालमत्ता जी हिंदू अविभक्त कुटुंबाच्या हिंदू अनडिवायडेड फॅमिलीच्या नावाखाली एकत्र राहणाऱ्या सदस्यांकडून एकत्रितपणे होल्ड केली जाते आणि जी एकसंध आणि आर्थिक युनिट म्हणून काम करत असते. आता या प्रकारामध्ये सगळे सदस्य घरातले एकाच मालमत्तेचे सामायिक हक्कदार असतात. आता ही मालमत्ता कधी अँसेस्ट्रल असते, कधी कधी सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी जी असते ती कुणीतरी जाणीवपूर्वक हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये ब्लेंडिंग करून आणलेली असते, मग ती प्रॉपर्टी सुद्धा Joint family property बनते. आता या मालमत्तेचा उपयोग, उत्पन्न आणि नियंत्रण हे सगळं जे आहे ते पूर्ण कुटुंबामध्ये सामायिक पद्धतीनं केलं जातं. महत्वाचं म्हणजे काय तर या कुटुंबातला प्रत्येक को पार्टनर जो असतो याला प्रॉपर्टीमध्ये जन्मतःच एक हक्काचा हिस्सा असतो, पण तो हिस्सा जो आहे तो फिक्स नसतो, तो सतत बदलत राहतो, कारण की नवीन को पार्टनर्स जन्माला येत असतात आणि जॉईंट फॅमिली जी असते ती वाढत असते. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं तर Joint family property म्हणजे एकाच कुटुंबातल्या सदस्यांनी सामूहिक हक्कानं वापरत असलेली मालमत्ता जी अँसेस्ट्रल असू शकते किंवा जाणीवपूर्वक हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये आणलेली सेल्फ अक्वायर्ड मालमत्ता सुद्धा असू शकते. तर या मालमत्तेवरती कोणत्याही एकट्या व्यक्तीचा पूर्ण हक्क नसतो, त्यामुळे सगळे सदस्य जे असतात त्याचे सहमालक म्हणजे को ओनर्स असतात आणि वाटप न झाल्यास ती मालमत्ता जॉईंट राहत असते, म्हणून ती Joint family property असते.
पुढचा प्रकार आहे तो म्हणजे Blended property. Blended property म्हणजे अशी मालमत्ता जी मूळतः एखाद्या व्यक्तीची स्वतःची म्हणजे Self acquired property असते, पण ती मालमत्ता ती व्यक्ती स्वतःहून आपल्या हिंदू जॉईंट फॅमिलीमध्ये सामील करते. आता हे जे ब्लेंडिंग आहे हे स्व इच्छेनं केलं जातं आणि एकदा का मालमत्ता ब्लेंड झाली की ती मालमत्ता वैयक्तिक राहत नाही, मग ती Joint family property बनते. आता थोडक्यात काय लक्षात ठेवायचं तर Blended property म्हणजे स्वतःची मालमत्ता एखाद्या व्यक्तीनं स्वतःच्या इच्छेनं जॉईंट फॅमिलीच्या नावावरती आणल्यामुळं ती सगळ्या कुटुंबासाठी सामायिक मालमत्ता होते. ही मालमत्ता आधी प्रायव्हेट किंवा सेल्फ अक्वायर्ड असते, पण ब्लेंडिंग मुळे ती Joint family property बनते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हे सगळं सांगण्यामागं हेतू एकच होता की आपल्याला वडिलोपार्जित प्रॉपर्टी हा एकच शब्द माहिती असतो, पण त्या शब्दाच्या आड अनेक प्रॉपर्टीच्या वेगवेगळ्या संकल्पना कायद्यामध्ये असतात. हा सगळा गोंधळ जो आहे तुमच्या मनातला हा दूर व्हावा. तर तुम्हाला या व्हिडिओचा जर काही उपयोग झालेला असेल तर मला आनंदच आहे. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ओळखीतले कायद्याचे कोणी विद्यार्थी असतील किंवा तुमचा कोर्टामध्ये प्रॉपर्टी विषयक काही वाद सुरू आहे अशा लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.